कवी आहेत राॅयकिणीकर. हा असा राहू दे असाच खाली पदर, हा असा राहू दे असाच ओला अधर. हा असा राहू दे असाच खाली पदर, हा असा राहू दे असाच ओला अधर. ओठात असू दे ओठ असे जुळलेले, डोळ्यात असू दे स्वप्न निळे भरलेले. ओठात असू दे ओठ असे जुळलेले, डोळ्यात असू दे स्वप्न निळे भरलेले. ही रात्र आजची पुन्हा न भेटायाचे, हे दार आतुनी पुन्हा न लागायाचे. ही रात्र आजची पुन्हा न भेटायाचे, हे दार आतुनी पुन्हा न लागायाचे. मिटू नकोस, मिटू नकोस डोळे अर्ध्यावर मिटलेले, पुसू नकोस ओघळ स्वप्नांचे फुटलेले. मिटू नकोस डोळे अर्ध्यावर मिटलेले, पुसू नकोस ओघळ स्वप्नांचे फुटलेले.